मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीमध्ये अ, बैठक पार पडली आणि त्या बैठकीला Dhananjay Deshmukh उपस्थित होते.
चला पुढं.
अ, भैया, खरं तर या अगोदरच जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच केली होती, मात्र दुसऱ्यांदा एकदा जाण्याचा अ, या ठिकाणी निर्णय झालेला आहे.
ग्रुप पुढं पहा.
काय प्रतिक्रिया या बैठकीला तुम्ही पण उपस्थित होतात?
आज आम्ही अ, मस्साजोगला जे अ, मराठा सेवक आणि सर्व जाती धर्मातील लोक जे आंतरवालीकडे कूच करत होते, त्यावेळेस सगळ्या गावकऱ्यांनी मिळून नाश्त्याची सोय केली होती आणि आम्ही देखील इकडं आलो.
स्टेजला रेलू नका, सगळं स्टेज हालता इथे. स्टेजला रेलू नका फोटो काढताना.
अ, मागच्या मुंबईच्या वारीमध्ये आमचे भाऊ अ, प्रामुख्याने सगळे गावातील लोक घेऊन अ, त्या ह्याच्यात आरक्षणाच्या लढ्यात होते आणि आता देखील आमचं सगळं गाव आणि आमचं कुटुंबीय आम्ही या लढ्यात आहोत आणि आजच्या बैठकीला देखील उपस्थित होतो.
थोडा आवाज कमी करा, थोडा साऊंडचा आवाज थोडा कमी करा.
आरक्षण मिळावं मराठा समाजात समाजाला, गरजवंत मराठ्यांना, ही आमची देखील अ, भूमिका जी आहे दादांची, त्याला आमची म्हणजे आम्ही सुद्धा त्या ह्याच्यामध्ये आहोत.
हॅलो हॅलो चेक, हा ओके ठीक आहे बस.
वाटतंय की एकोणतीस ऑगस्टच्या अगोदर सरकारला वेळ दिलेला आहे, सरकार कुठंतरी सकारात्मकता चर्चा वगैरे करेल अशी अपेक्षा वाटते?
नाही, शंभर टक्के अ- अपेक्षा तशी आहे आणि तसं व्हावं आणि तसं झालंच पाहिजे, कारण गरजवंत मराठ्यांना आरक्षणाची खूप गरज आहे आणि ते आरक्षण अ, मिळालं पाहिजे अशी सगळ्यांची भूमिका आहे.
कुणबी प्रमाणपत्राचा फोटो या ठिकाणी आपल्या एका बांधवाचा कुणबी प्रमाणपत्र निघालंय.
या ज्यावेळेस मुंबईच्या दिशेने मराठा बांधव सगळे कूच करतील त्यावेळेस तुम्ही पण त्याच्यामध्ये सहभागी असाल?
चला पुढे.
मागच्या वर्षी ज्यावेळेस दीड वर्षापूर्वी अ, मुंबईला ज्यावेळेस अ, आरक्षणाच्या लढ्यामध्ये अ, स सगळे मराठा बांधव किंवा आरक्षणासाठी जे लढ्यात सगळे सेवक गेलेले होते, त्याच्या माझे अ, माझे भाऊ आणि गावातील मंडळी हे त्याच्यात सहभागी होते. तसेच मी देखील आजच्या या अ, आरक्षणाच्या लढ्यामध्ये पहिल्या दिवसापासून अ, सहभागी आहे. आजच्या बैठकीलाच नव्हे तर सगळ्या बैठका, आरक्षण, उपोषण, आंदोलनं सगळ्यामध्ये. तर पुढं पुढं देखील जे मुंबई वारी आहे आत्ता येणारी, त्याला शंभर टक्के आमचं कुटुंबीय आणि सगळे आम्ही त्यात उपस्थित राहणार आहोत.
धन्यवाद. ही अ, मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीमध्ये बैठक पार पडली आणि त्यानंतर Dhananjay Deshmukh यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजमडिया, अंतरवाली सराटी.